नमस्कार, मी अक्षता, V M News Marathi आपलं स्वागत आहे. फलटणमधून एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. फलटणमधील सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ sanjay raut यांची लाईफलाईन हॉस्पिटलकडून घराकडे जात असताना अज्ञातांनी अपहरण केल्याची बातमी समोर येते. त्याचबरोबर अपहरणकर्त्यांनी चार ते पाच कोटी रुपयांची मागणी केल्याचे वृत्त समोर येत आहे. पाहूयात ही बातमी.
याबाबतची अधिक माहिती अशी की प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर sanjay raut हे मंगळवार दिनांक एकोणीस रोजी दहा वाजता आपल्या मोटारसायकल नंबर एम एच अकरा बी जे पंचावन्न अठरा वरून घरी जात असताना चारचाकीतून येऊन डॉक्टर sanjay raut यांना मोटारसायकलसह घेऊन गेले. त्यानंतर अकरा वाजण्याच्या दरम्यान सिद्धनाथ हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या मोबाईलवरून फोन केला व हॉस्पिटलचे व्यवस्थापक यांनी सांगितले की आम्ही डॉक्टरांचे apharan केले असून चार ते पाच कोटी रुपये खंडणी द्या असे सांगितले. यानंतर हे अपहरण झाल्याचे समजताच उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिजित पाटील व फलटण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय नाळे यांनी डॉक्टर sanjay raut यांच्या तपासासाठी पथके रवाना केली आहेत.
नमस्कार, V M News मध्ये आपलं स्वागत आहे. फलटणमधील प्रसिद्ध डॉक्टर sanjay raut यांचे काल रात्री खंडणीसाठी apharan करण्यात आले होते. या अपहरणामध्ये त्यांना थोडीशी मारहाणही झालेली आहे. याबाबत फलटण पोलिसांनी या बाबीची तात्काळ दखल घेऊन त्यांचे चोरांपासून, खंडणीखोरांपासून तात्काळ त्यांचा बचाव केला आहे, त्यांची सोडवणूक केली आहे. याबाबत फलटण तालुक्यातील ग्रामस्थ व नागरिकांमधून पोलिसांचे कौतुक होत आहे. मात्र अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी आरोपींवरती कठोर कारवाई करण्याची मागणीही नागरिकांमधून होत आहे. याबाबत आज चार वाजता सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडून याबाबत खुलासा करण्यात येणार आहे. याबाबत यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे. पाहुयात V M News channel, Nilesh Sonwalkar, Phaltan.